नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या शिवालय चॅनलमध्ये. मित्रांनो, आपली जी सिरीज आहे गड किल्ल्यांची, आपण सोलापूरचा भुईकोट किल्ला बघितला होता. भुईकोट किल्ला म्हणजे जमिनीवर आहे. जमिनीवर असून त्या किल्ल्याचं कसं बांधकाम होतं किंवा तो किल्ला कसा सुरक्षित राहायचा ते आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं सोलापूर फोर्टमध्ये. आता आपण तसाच एक भुईकोट किल्ला बघायला आलो आहे, अहमदनगरचा भुईकोट किल्ला. खूप छान आणि सुंदर किल्ला आहे. हा किल्ला आहे माझ्या पाठीमागे. आपण हा किल्ला बघणार आहोत आज. या किल्ल्याबद्दल, ह्या किल्ल्याची तटबंदी कशी होती किंवा किल्ल्याचं बांधकाम कसं होतं, या किल्ल्यावरती कोणत्या शाहींनी राज्य केलं, हा किल्ला कधी बांधलेला आहे. 1490मध्ये अहमदनगर जे हा जो जिल्हा आहे ह्याची स्टार्टिंगच इथूनच झाली, या किल्ल्यापासूनच. हा किल्ला 1490मध्ये बांधण्यात आला आणि हा एक मोठा खूप जवळपास 2.5-3 एकरमध्ये याची अशी तटबंदी पसरलेली आहे आणि जवळपास 5-6 एकरमध्ये किल्ला आहे हा. या किल्ल्यामध्ये त्या वस्ती राहत होती त्या काळामध्ये आणि इथूनच या किल्ल्याचे हा जो किल्ला आहे अहमदनगरचा, इथूनच या अहमदनगर जिल्ह्याचा उदय झालेला आहे. त्यामुळे या ज्या शहराला नाव अहमदनगर पडलेलं आहे, या किल्ल्याचं नावही ahmednagar fort म्हणून ओळखलं जातं. आपण आज हा किल्ला बघणार आहोत. चला तर
मित्रांनो, हा किल्ल्याचं मुख्यद्वार नसून एक किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी छोटासा गेट आहे. किल्ल्याचे मुख्यद्वार हे पूर्वेस असून त्या ठिकाणाहून पुढे खंदक असल्यामुळे किल्ल्यामध्ये सहजासहजी आपल्याला प्रवेश करता येत नाही.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण तिकडनं जो मेन गेट आहे किल्ल्याचा, तिथून आतमध्ये एंट्री केली. आतमध्ये गेल्यावर हा इथे छावणी एरिया आहे. <clears throat> या छावणी एरियात ना आपल्याला इथं विचारावं लागेल, कारण डायरेक्ट तुम्हाला इथं किल्ला काही दिसणार नाही. इथं आल्यावरती आपल्या ह्या साईडला असा छोटासा रस्ता आहे. या साईडला छोटा रस्ता आपण इकडं तुम्हाला किल्ल्याचा मेन जो हत्ती दरवाजा आहे तो बघायचा आहे. परत मध्ये गेल्यावरती इकडं राणी महल आहे, आपण ते बघणार आहोत. आणि किल्ल्याला जे चारुकुंजी तटबंदी आहे, तिथून आपण किल्ल्याच्या तटबंदीवरून एका साईडने वरती जाऊन पूर्ण किल्ला आता इथून पुढे बघणार आहोत. चला.
मित्रांनो, आता मी तुम्हाला ह्या इथं जे बसलोय हा आहे हत्ती दरवाजा. मी तुम्हाला हत्ती दरवाजाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे आणि हत्ती दरवाजा काय असतो नेमका आणि प्रत्येक किल्ल्यावर तुम्ही गेला असाल तुम्हाला हत्ती दरवाजा हा त्या किल्ल्यावरती एखादा जो दरवाजा असतोच ना, हत्ती दरवाजा असतोच. तर किल्ल्यावरील जो मेन एंट्रन्स असतो आणि किल्ल्यावर जो सगळ्यात मोठा दरवाजा असतो त्याला हा हत्ती दरवाजा म्हटलं जातं. आणि तुम्हाला सांगतो, या दरवाजाची रचना अशी असते, हा दरवाजाची रचना अशी असते की या दरवाजामध्ये तुम्हाला येताना कधी तुम्हाला सरळ रस्ता भेटणार नाही, कारण तो दरवाजामध्ये येताना तुम्हाला असा यस आकाराचा रस्ता भेटणार आणि तुम्ही बघू शकता पहिले त्या साईडला बघू शकता, पहिले त्या दरवाजातून तुम्हाला आतमध्ये यावं लागायचं, पहिले तुम्हाला त्या दरवाजातून आतमध्ये यायचं, मग तिथून आल्यानंतर असा यस वळण आहे आणि वळणातून आल्यानंतर मग हा दरवाजा लागायचा. म्हणजे जेव्हा शत्रू या किल्ल्यावरती किंवा या दरवाजा तोडून आतमध्ये घुसायचा, अटॅक करायचा, अटॅक करताना डायरेक्ट तो या दरवाजा, हे मोठे भले मोठे दरवाजे याच्यावर अटॅक न करता यावा म्हणून कधीही किल्ल्याचा जो एंट्रन्स असायचा तो थोडासा नागमोळणी किंवा वर्तुळ आकाराचा किंवा असा यस आकाराचा राहायचा. आता ह्या दरवाजाबद्दल तुम्हाला माहिती सांगायची म्हटलं तर हा जो हत्ती दरवाजा आहे, ठीक आहे, ज्या दुश्मन किल्ल्यावरती आक्रमण करायचे, आक्रमण करताना त्यांच्यासोबत खूप मोठे हत्ती, घोडे, सैन्य राहायचं. मग दरवाजा लावल्यानंतर आतमध्ये घुसायचं कसं, तर मग सर्वात महत्त्वाचा पहिला मार्ग म्हणजे दरवाजा तोडून आतमध्ये घुसायचं. आता जो किल्ल्यावर बांधकाम असायचं ते बांधकामामध्ये तुम्ही बघितलं असेल किल्ल्यावरती जो दरवाजा असतो हत्ती दरवाजा, त्या दरवाजावरती असे खिळे लावलेले असायचे मोठे मोठे. तुम्ही बघू शकता हा जो दरवाजा आहे याच्यावरती जे खिळे लावले किंवा हा जो दरवाजा आहे हा दरवाजा बहुतांश त्याच काळातील आहे, अजूनही तो साबित आहे आणि व्यवस्थित आहे. तर ज्या टायमाला मोठे मोठे हत्ती या दरवाजांना धडक द्यायचे, पण मग धडकेमध्ये हत्तीच्या धडकेने हा दरवाजा तुटून पडायचे, त्यामुळे याच्यावरती हे असे खिळे लावले जायचे आणि मग त्यामुळे तो खिळा हत्तीच्या मस्तकामध्ये घुसून हत्ती जागीच ठार व्हायचा, त्यामुळे हा दरवाजा तुटत नसे. अशा या दरवाजाची रचना किल्ल्याची. मित्रांनो, आपण किल्ल्याच्या आतमध्ये आलोय. तुम्ही या साईडला बघू शकता, ही साईडची पूर्ण आहे, ही पूर्ण इथं छावणी एरिया आहे. आणि ह्या साईडला मध्यभागी तुम्ही जासाल किल्ला बघण्यासाठी तर तुम्हाला छावणी एरियामध्ये काहीच बघायला भेटणार नाही. ज्या किल्ल्याच्या छोट्या मोठ्या इमारती आहे आतमध्ये ज्या एरियामध्ये त्याच्यावर सुद्धा छावणी म्हणजे छावणीचा कब्जा आहे, त्यामुळे तिथे तुम्ही ते बघू शकत नाही. तुम्हाला किल्ला जर बघायचा असेल, पूर्ण किल्ला बघायचा असेल, हा किल्ला कसा भुईकोट किल्ला आहे <coughs> तर या किल्ल्याच्या पूर्ण दोन्ही साईडने, पूर्ण चारही साईडने असे 4 किलोमीटरची तटबंदी. तर आपल्याला किल्ला जर प्रॉपर बघायचा असेल, व्यवस्थित बघायचा असेल तर आपल्याला ही तटबंदीची भिंत आहे, या भिंतींवरती जायचं आहे आणि इथून पूर्ण किल्ल्याला आपल्याला असा चारही बाजून राऊंड मारायचा आहे. तिथूनच आपल्याला हा किल्ला व्यवस्थित बघता येतो. किल्ल्याच्या मध्ये येऊन किल्ल्याच्या मध्यभागी जे स्पॉट आहे ते आपण 4-5 स्पॉट बघू शकतो जे आपण बघितलेत. पण आपल्याला जर किल्ला व्यवस्थित बघायचा असेल, किल्ल्याच्या सराउंडिंग परिसर बघायचा असेल तर आपल्याला या तटबंदीनच बघता येईल. त्यामुळे आपण आता तटबंदीतून किल्ला बघणार आहोत. चला.
मुख्य द्वार आहे आणि मुख्य द्वारावरची ही तटबंदी आहे पहिली. तुम्हाला मी या ठिकाणी एक गोष्ट सांगू इच्छितो. हा किल्ला जो आहे ना, हा भुईकोट किल्ला होता. तर भुईकोट किल्ल्याच्या संरक्षणासाठी तर डोंगराआड वगैरे नसल्यामुळे या किल्ल्याच्या संरक्षणासाठी वेगळी युक्ती आखली गेली होती. तर हा जो भुईकोट किल्ला आहे, या भुईकोट किल्ल्यासाठी किल्ल्याची तटबंदी जी अशी बांधली होती, पूर्ण तटबंदी, मग त्याच्या आधी खंदक आणि पुन्हा एक तटबंदी. त्याच्यामुळे या किल्ल्यावर सहजसहजी अटॅक करता येत नसे. आणि प्लस भुईकोट किल्ल्याच्या जे संरक्षण असतं त्यासाठी या किल्ल्यावरती 200 तोफा होत्या. आणि तुम्ही बघू शकता हे जे खाते ठेवलेले आहे, हे जे खाते आहे, यांचं काम फक्त या ठिकाणी तोफा ठेवून शत्रूवर वार करण्यासाठी केला जात असं. असं म्हटलं जातं की या किल्ल्यावरती 22 बुरुज आहे. आपण तो निशान बुरुज बघितला, त्या ठिकाणी झेंडा फडकवण्यात आला होता. हे जे निशान बुरुज आहे, या निशान बुरुज सोडून असे इथे जवळपास 22 बुरुज आहे. आणि आपण या बुरुजावर किंवा या तटबंदीवरही जाऊन इथं बघू शकतो. आता या ठिकाणी जी पुढची जागा आहे, तुम्हाला इथं व्यवस्थित एक दाखवतो की किल्ल्यावर पहारेकरी जे असायचे, तर ते पहारेकरी किल्ल्याच्या त्यांना बघण्यासाठी किंवा त्यांना लक्ष देण्यासाठी कशी जागा केली होती की तो पहारेकरी या किल्ल्याच्या ह्या तटबंदीच्या इथे वरती जाऊन व्यवस्थित, आता हा तटबंदी आहे, ह्या तटबंदीवरती असा एरिया आहे, पहारेकरी जो असायचा तो इथे उभा राहायचा आणि इथून त्याला तुम्ही बघू शकता व्यवस्थित समोरचं चित्र दिसायचं. हा जी आहे किल्ल्याला ही जी किल्ल्याचा खंदक आहे आणि समोरून मग पुढं तो किल्ला चालू होतो. असे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक 200-250 मीटर अंतरावर एक बुरुज आहे. असे पूर्णच किल्ल्याला 22 बुरुज आहे आणि या ठिकाणी इथून असा हे किल्ला व्यवस्थित बघता येतो. आता बघू शकता इथे एक हा दुसरा बुरुज आहे, एका बुरुजावर आलो आहे आणि बघू शकता तुम्ही इथं या ठिकाणी ते पहिला बुरुजच फक्त एक चांगला आहे अवस्थेत आहे, बाकी सगळे बुरुज हे पूर्ण तटबंदी ढासळलेली आहे. पहिली तटबंदी पाहिली, ही दुसरी तटबंदी पाहिली. किल्ला खूप सुंदर आहे आणि तुटलेला बिलकुल नाही आहे. किल्ल्याची जे वास्तू आहे ती खूप मजबूत आहे अजून पण. पण प्रॉब्लेम आज झालेला आहे की इथं साफसफाई नसल्यामुळे या किल्ल्याचं म्हणजे खूप गवत झालेलं आहे किल्ल्यावरती. इथे कुठे तुम्ही सांभाळून जायचे तुम्हाला, कारण इथे साप वगैरे काही निघू शकतं. मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघू शकता मी सध्या तटबंदीवरती आहे आणि तुम्ही बघू शकता आपण त्या समोर एका बुरुजावर चाललो आहे. पण या ठिकाणी इथं बघा बुरुजावर जाणारा रस्ता कसा आहे आणि पूर्ण जागा हे असं गवत आहे आणि या साईडला पूर्ण जंगल आहे खाली. फायनली हा जो तिसरा बुरुज आहे या तिसऱ्या बुरुजापर्यंत पोहोचलो आहे, तुम्ही इथं बघू शकता.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोरही असा एक छान सुंदर बुरुज आहे, पण त्या बुरुजापर्यंत जाण्याची माझी आता हिंमत नाही, कारण की तुम्ही जरा हे दृश्य बघू शकता. हे दुसऱ्या तिसऱ्या बुरुजावरच किती भयानक आणि ओसाड किल्ला पडलेला आहे बघू शकता. इथं हे बुरुजांच्या आतमध्ये ही एकूण तुम्ही बघू शकता किती भयानक घनदाट जंगल आहे किल्ल्याच्या मध्यभागी. हा बुरुज बघून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मी जवळपास आता पण 3 बुरुज दाखवले. हा जो रस्ता आहे हा तटबंदीचा रस्ता आहे. ह्या तटबंदीच्या रस्त्याने तुम्हाला बुरुज बघायला भेटतील. या ठिकाणी असे जवळपास 22 बुरुज आहे. तर समोर एक बुरुज आहे, त्या साईडला बघू शकता, पण तिथं पूर्ण जंगल असल्यामुळे आपण त्या साईडला आता जाणं अवॉइड करू आणि परत आपण मागे जाऊ.
जवळपास 3-4 बुरुज बघितले. आता हे आपण चौथ्या बुरुजावरती आहे. इथे 22 बुरुज तुम्हाला मी सांगितलंय. आणि निजामशहाच्या काळामध्ये हा जो किल्ला ज्याच्या ताब्यामध्ये होता, तर निजामशहाने या किल्ल्यावर जे 22 बुरुज आहे, त्या बुरुजांना प्रत्येकी जो सैनिक होता, सैनिकांचा सरदार राहायचा, त्या सरदाराचं नाव ह्या प्रत्येक बुरुजाला दिलं होतं. त्याच्या मागचं कारण असं होतं की तो जो सरदार आहे त्याला म्हणजे शौर्याचं प्रतीक वाटावं की त्यांनी चांगलं काम करावं म्हणून असे खूप छान आणि भले मोठे बुरुज बांधलेले आहे. आणि म्हणजे बाहेर खंदक आहे आणि इथं मोठे मोठे बुरुज आहे. तुम्हाला मी दाखवलं की ते तिथली जी सेल्फ डिफेन्स टेक्निक होती ती कशी होती. प्रत्येक भिंतीला जवळपास 2 फुटाच्या अंतरावर एक होल आहे, एक तिरपं होल आहे, परत एक मोठं तोफ ठेवायचं होल आहे, परत बुरुजावरती पण असे खाचे केलेले आहे जिथं व्यवस्थित तोफ बसेल. आता त्या काळात तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो. आता हा भुईकोट किल्ला, बरोबर? भुईकोट किल्ला जिंकायचा म्हणलं ना तर सैन्यांना इझी जायचं, कारण त्या काही डोंगर दर्या पार करण्याची गरज नव्हती, डायरेक्ट अटॅक करू शकत होतो. त्यामुळे जो किल्ला ज्याचा भुईकोट किल्ला आहे, ज्याच्याकडं त्याला स्वतःच्या संरक्षणासाठी ना या किल्ल्यावरती तोफा ठेवणं खूप गरजेचं होतं. तसं या किल्ल्यावर सांगितलं 200 ते 250 तोफा होत्या. आता इथे एक खूप छान गोष्ट अशी बघायला भेटली, तुम्ही बघू शकता. जेव्हा आपण या बुरुजावर येतो ना, इथे बघू शकता तुम्ही, इथं पायऱ्या नाही आहेत, बरोबर? इथं तुम्हाला असा एक रॅम्प दिलेला आहे, रॅम्प तुम्ही बघू शकता. कशासाठी? तर मित्रांनो हा रॅम्प याच्यासाठी की इथून म्हणजे जे तुम्हाला मी मागे दाखवलं की जे बुरुजावरती धान्याचं कोठार होतं किंवा तिथे तोफा ठेवल्या जात होतं, किंवा मग ह्या जेव्हा आपल्या इथं तोफा लोड करायच्या किंवा नवीन तोफा लावायच्या, तर हा रॅम्प त्यासाठी की इथून तोफ लवकरात वरती आणता यावी. जर विचार करायचा, जर पायऱ्या असतात तर पायऱ्यावरती तोफ वरती आणता येत नाही ना, त्याच्यामुळे त्या काळामध्ये सुद्धा किती विचारपूर्वक आणि किती व्यवस्थितपणे बांधकाम केलेलं आहे. ही जी किल्ल्यावरची इमारत आहे, आपण या इमारतीत आलोय, बघू शकता. इथं चूल आहे किल्ल्यावर. किती त्या काळातील ही इमारत आहे, किती भग्न अवस्थेमध्ये इमारत आहे ही, बघू शकता व्यवस्थित. आपण या दरवाजातनं, हा जो हत्ती दरवाजा आहे, इथनं आपण मध्ये आलो होतो. आता सध्या आपण दरवाजा वरती आहे. इथं बघू शकता हे किल्ल्यावरील बांधकाम आहे, खूप जुनं आहे. म्हणजे जवळपास इंग्रजांच्या काळामध्ये इथं कोणीतरी राहत असेल. आणि इथं बघू शकता त्या काळातील लाईट फिटिंग बोर्ड आहे. इथे 100% कोणीतरी राहत असेल. आणि इकडूनही परत त्या साईडला, किल्ल्याच्या त्या साईडला जायला रस्ता आहे, पण पुढे खूपच दाट जंगल असल्यामुळे जाऊ शकत नाही आपण, फक्त इथूनच बघू शकतो.
किल्ल्याशी शिवाजी महाराजांचा काय संबंध होता किंवा कुठपर्यंत शिवाजी महाराजांचं या किल्ल्यासोबतची काय गोष्ट आहे, मी तुम्हाला थोडी थोडा शॉर्टकटने सांगणार आहे. सर्वात पहिले आपण जाणून घेऊ मित्रांनो, हा जो किल्ला आहे खूप भुईकोट होता आणि भुईकोटच्या मानाने हा किल्ला खूप मजबूत होता. तुम्ही बघितलं, मी तुम्हाला दाखवलं किल्ल्याची तटबंदी कशी आहे, किल्ला किती मजबूत होता, किती व्यवस्थित या किल्ल्यावरती म्हणजे किल्ल्याचं बांधकाम किती व्यवस्थित आहे. तर त्या काळातील जो हा किल्ला आहे त्या काळामध्ये हा किल्ला खूप मजबूत आणि भक्कम असा किल्ला मानला जायचा. आणि हा जो अहमदनगर आहे हे जे आहे ना, हे त्या टायमाला खूप समृद्ध होतं. तर ह्या किल्ल्याची चर्चा पण खूप दूरवर पसरली होती की बाबा भुईकोट किल्ला आहे, जमिनीवर असून खूप जमिनीवर असून खूप मजबूत किल्ला आहे. तर शिवाजी महाराजांची नजर या किल्ल्यावर पडली होती आणि शिवाजी महाराजांना वाटत होतं की हा किल्ला आपण, शिवाजी महाराजांना असं वाटायचं की हा किल्ला शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सामील व्हावा. तर तसं या किल्ल्यावरची एक गोष्ट आहे, शिवाजी महाराजांनी या भागामध्ये, या प्रांतामध्ये आपला दबदबा निर्माण करण्यासाठी या ठिकाणी जवळपास 25 ते 30 घोडेस्वार या किल्ल्यावरती पाठवले होते. एवढी तटबंदी असतानाही, एवढं किल्ला सुरक्षित असतानाही या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्यातील 25 घोडेस्वार किल्ल्यामध्ये घुसले होते आणि या किल्ल्यातील खजिना, त्या टायमाला हा किल्ला औरंगजेबच्या ताब्यामध्ये होता. त्या टायमाला या किल्ल्यावर खूप समृद्ध होता आणि अहमदनगर खूप समृद्ध होता, निजामशाहीचे इथं राज्य होतं आणि खूप समृद्ध होता, त्यामुळे इथं खूप खजिना होता. तर या किल्ल्यावरचा खजिना शिवाजी महाराजांच्या सैन्यातील 25 जणांनी या किल्ल्यावर हल्ला करून जवळपास इथून जवळपास सोनं घेऊन खूप इथून ह्या किल्ल्याची लूट करून निघून गेले होते. तर जवळपास जाताना या ठिकाणी 1 ते 2 आपले सैनिक इथं जे खंदक आहे या खंदकामध्ये पडून त्यांचा मृत्यू झाला होता. जेव्हा महाराजांना ही बातमी कळाली तर महाराजांनी त्या सैनिकांच्या घरी पत्र लिहून असं कळवण्यात आलं की बाबा स्वराज्यासाठी तुमचा घरातील लेकरू हे स्वराज्यासाठी त्यांनी त्याचं बलिदान झाले, तर इथून पुढे तुमच्या परिवाराची जी पालनपोषण हे माझ्याकडे राहील आणि ते स्वराज्यासाठी त्यांचं निधन झाले. तर तुम्ही बघू शकता एवढ्या ह्या मजबूत किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचे सैन्य हे 25 सैन्य कसे घुसले आणि त्यांनी कसं या किल्ल्यातनं इथून धन लुटून घेऊन गेले. तर ती एक येथील जी जनता होती किंवा येथील जो राज्य करत होता त्यासाठी एक ती फक्त चेतावणी होती की बाबा बघा की शिवाजी महाराज हा किल्लाही स्वतः ताब्यात करू शकता, घेऊ शकता. पण शिवाजी महाराजांना तिकडे निजामशाह किंवा तिकडं पोर्तुगीज यांच्या कंटिन्यू अटॅकमुळे किंवा त्यांच्या कंटिन्यू येणाऱ्या जे संकट त्याच्यामुळे शिवाजी महाराजांनी या किल्ल्याकडे फारसं लक्ष देता आलं नाही. पण जर देता आलं असतं शिवाजी महाराजांनी नक्कीच हा किल्ला त्यांच्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतला असता.